मी असाच फिरता फिरता बसमध्ये चढलो अक्कलकोटला जाणारी बस होती माझ्या पुढ्यात एक माणूस येऊन बसलेला होता कंडक्टर आला म्हणलं द्या अक्कलकोटला एक अक्कलकोट द्या पुढे बसलेला जो माणूस होता त्याला तिकीट तुम्हाला पैसे नाहीत माझ्याकडे शिवी घालू लागला त्याला म्हाताऱ्या अक्कल आहे का तुला म्हणा नाही बाबा माझ्याकडे पैसे मी घर सोडून आलो आहे माझं माझ्याकडे पैसे नाहीत म्हटलं एक मिनट काय तिकीट आहे शिव्या का घालतात त्या म्हाताऱ्याला बस जाणारच आहे तो घर सोडून आला सांगतो तुम्हाला हे घ्या तिकडाचे पैसे मी त्यांच्या शेजारी बसतो म्हटलं काय झालं काका काय नाही का म्हटलं मी माझ्या मुलांनी मला आज शिव्या घातल्या त्यांना लहानाचं मोठं केलं आणि अपमान केला म्हटलं मग घर कोणी सोडतं का तुम्ही बनवलेलं घर शेती भीती सगळं सोडून आलं होतं काका तो माणूस म्हटलं पण घरी बायको असेल बायकोने त्यांची बाजू घेतली निघालो घरून म्हटलं आता काय करणं काय नाही अक्कलकोटला जाणार स्वामींची सेवा करणार म्हटलं बरं म्हटलं पण नाराज नका होऊ तो म्हटलं नाही नाराज मी याच्यावर नाही झालो की मुलांनी शिव्या घातल्या नाराज मी याच्यावर आहे बाळा की मी आधीच जायला पाहिजे होता अक्कलकोटला आज मला दुसरा पर्याय उरला नाही मला जावंच लागतं मला हे काही खरं नाही मुलं बाळं बायको बिको हे काही खरं नाही मला वाईट वाटलं आणि काका विश्वास ठेवा ठेवू नका मी त्यानंतर बस थांबली अक्कलकोटला लोक उतरली मी उतरलो मी उतरलो म्हटलं आपण आजोबाला पैसे द्यायचे राहिले आपल्याला थोडे पैसे त्याला खर्चाला दिले पाहिजे होते असं म्हणून मी थांबलो आजोबा आजो ते आजोबा नाही आले त्या बसमधनं नाही होत मी अख्ख्या अक्कलकोटमध्ये शोधलो ते मला नाही सापडले मला माहीत नाही ते काय होतं तो कोण माणूस होता परंतु तो काहीतरी देऊन गेला बाबा मला त्यामुळे एक कानाला खडा लावला की सगळं करायचं ते आवडत नाही की रंगुनी रंगात साऱ्या रंग माझा वेगळा गुंतूनी गुंत्यात सारा पाय माझा मोकळा पाय आपला मोकळा असला पाहिजे गुंतायचं पण इतकं नाही की कोणीतरी पाया चोडून घेईल असं वाटतं